नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप दिवसानंतर. तर आताच आम्ही बाहेरून आलो. बाहेरून आलो म्हटलं एक मिनी ब्लॉग शूट करावा, कारण खूप दिवस झाला व्हिडिओ टाकला नाही आहे. फक्त रील्स वगैरे अपलोड करतो आहे. <laughs> तब्येत थोडी बरी नसते, मग त्यांनी पण नाही काढलं, धावपळ असते थोडीशी त्यामुळं. आणि आज गेलतो बघा, बाहेर गेलतो नाश्ता करायला. मंचुरियन खाऊ वाटत होते, पण मंचुरियन इथे भेटतच नाहीत जास्त आणि जिथं नेहमी खातो तिथं नव्हताच तो माणूस.
बंद होता.
हां, मग घरी आलो, थोडीशी भूक लागली होती, बाहेर काहीतरी खाऊ वाटत होतं. मग घरी आल्याच्या नंतर मक्का बनवली होती बघा, खाल्ली आणि बसले. म्हटलं आज एक व्हिडिओ बनवावं. आता तुम्ही म्हणता हे काय करत असतील, तर आज आहे ना, म्हणजे हे म्हटले की खूप दिवसानंतर ड्रॉइंग काढायची आहे. आणि पहिली ड्रॉइंग कोणाची काढताय सांगू का? ह्यांच्या आधीच्या खूप साऱ्या ड्रॉइंग्स आहे, मी तुम्हाला दाखवून व्हिडिओच्या एंडिंगला काढून ठेवलेलं आहे, जुन्या ड्रॉइंग्स आहेत. तर पहिली बघा ड्रॉइंग आपली ह्यांची काढतात, ते दिसत नाही आहे. बॅक कॅमेरा ऑन करते, थांबा. तर पहिली ड्रॉइंग जी आहे ती स्वामींची काढत आहेत ते, आणि बघू शकता तुम्ही, इथे दाखवते. हे बघा, अर्धी झाली आहे, अजून काढायची आहे बाकीची. छान आली आहे.
दिसतंय का? क्लिअर आहे, दिसतंय का?
कसं आली सांगा ड्रॉइंग. अजून पूर्ण नाही झाली, अर्धीच आहे. आणि चालू आहे यांचं, कालपासून बसलेत. <laughs> आत्ताशी थोडं काम करतात बसतात, थोडं काम करतात बसतात, मला पण मदत करतात घरामध्ये. तर असं बनवणार आहेत पूर्ण ड्रॉइंग, बघू शकता तुम्ही, फोटो आहे हा. आणि हे बघा, खूप दिवसानंतर काढले बरं यांचा ड्रॉइंगचा पिटारा आहे ना. खूप सारे येतं घेऊन ठेवले होते आणि हे डीमार्टमधून आणलं होतं आम्ही, पण काही यूज केलं नाही ह्यांनी जास्त. आता आम्ही चालू करणार आहे पेज ड्रॉइंगचं.
चारकोल पेन्सिल आहे, कलर पेन्सिल.
खूप सारे येते बघा.
हे आपली साधी पेन्सिल आहे.
चारकोल पेन्सिल आहे, ब्रश आहेत, हे कलर्स आहेत.
या या सिंपल साध्या पेन्सिल आहे.
हे बघा, इतके सारे कलर्स आहेत मोठे मोठे, हे असे. यांना खूप जास्त नाद आहे.
खूप दिवसाचं आहे.
हे सगळं जमा करून ठेवलेलं एवढं सगळं सामान, आणि एवढ्या दिवसानंतर काढलं आहे. नाही नाही म्हणलं तर किती हो, 1.5-2 वर्षानंतर ना?
जास्त, 3 वर्ष झाले त्याला.
जास्त. 3 वर्ष.
हा,
आपण तिकडं होतो तेव्हा काढलं होतं.
3 वर्ष झाले. त्याच्या आधी बनवायला घेतलं होतं, पण ते काय नंतर कामामुळं त्यामुळं काय ते पडलं बाजूला, तर बाजूलाच पडलं. बरेच बरेच दिवस झाले.
काढलेच नाही परत.
मग आता म्हटलं काढावं, बघू हात चालतो का नाही बघू परत एकदा.
<laughs>
<laughs>
तर ह्यांच्या आधीच्या जुन्या ज्या ड्रॉइंग्स आहेत ना, मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान छान काढलेल्या आहेत. आणि माझी एक तर ड्रॉइंग असली भयानक काढून टाकली आहे ना, म्हटलं प्रिन्सेस बनवतं प्रिन्सेस आणि भूतासारखा अवतार करून दिला ड्रॉइंगमध्ये. तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण लय हसताल त्या ड्रॉइंगला. आणि आज काय नाही, असंच म्हटलं की खूप दिवस झाले व्हिडिओ नाही काय नाही अपलोड केला, तर बनवावं म्हटलं. आता काय चालू आहे. आणि आता बरेच जण विचारतात कितवा मंथ चालू आहे. आता शेवटचा मंथ चालू आहे, 9 मंथ आहे ना.
9 मंथ चालू आहे. डेट सांगा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये किती दिली आहे.
बरेच दिवस झाले आता व्हिडिओ बनवला होता आणि सर्वांनी म्हणजे वाटत बघत होते सर्वजण.
बरेच दिवस झाले नाही बनवला. हां,
नाही.
आता जसं टाईम भेटेल तसं बनवतो, कारण माझी जर तब्येत खराब असेल ना मग हे मला मदत करतात थोडी, मग ह्यांना पण टाईम भेटत नाही, ते पण गोंधळून जातात. मग मला जसं आता आत्ता बाहेरनं आलो, ह्यांना म्हटलं बनवते एक व्हिडिओ. आणि ह्यांच्या ड्रॉइंग पण चालू होती, म्हटलं तुम्हाला ड्रॉइंग पण दाखवावं. इन्स्टावरती पेज चालू करणार आहे आम्ही लवकरच ड्रॉइंगसाठी. तर आधीच आहे आमच्या दोघांचे पण पेज आहे इन्स्टावरती, तुम्ही जर तिथे फॉलो नसेल केलं आम्हाला तर नक्की पेज व्हिजिट करायचं. तर चला तुम्हाला यांच्या आधीच्या ज्या जुन्या ड्रॉइंग्स आहेत ना त्या दाखवते. थांबता का थोड्या वेळती ड्रॉइंग दाखवते त्यांना.
त्यात नाही आहे, दुसऱ्या ह्याच्यात आहे.
मग कशात आहे? ठीक आहे, मी बुक्स घेते दाखवते. भेटली का?
धर.
दोन दोन ड्रॉइंग बुक आहेत बघा आमच्या. अगोदर ह्यांना लय नाद होता, लय भयानक नाद होता ड्रॉइंगचा.
माझी दुसरी कुठे आहे इथे?
हां
मी म्हणलं ती कुठं टाकली.
आहेत की इथं. हे बघा इथं बसलेत असे एकटे चटई टाकून बसले, तिथं कचरा करून ठेवलाय त्या झाकणामध्ये, नशीब खाली केला नाही बघा. असं सांडलं असं सगळं फरची काळी झाली असती. तर <laughs>
त्यामुळेच घेतलं मग मी ते, त्यामुळेच घेतलं. नको हे करू जास्त.
आवडतात तसं तुम्ही, मला काय नाही.
हा हा ते
हे बघा पहिली ड्रॉइंग अक्षय कुमार, ह्यांचा खिलाडी आवडता हिरो होता पहिला.
मस्त आहे का?
छान दिसते, कशी आहे सांगा बरं नक्की.
हम्म.
नेक्स्ट ड्रॉइंग आहे बघा आमची, सगळ्यात जुना फोटो आहे. हे बघा कशी आहे नक्की सांगा. पहिले मी लय पातळ होते त्यामुळे असा चेहरा दिसत असन.
दाढी वाढवली होती जास्त, केस आपण वाढलेली होती त्या फोटोमध्ये, त्यामुळे तसंच घेतलं होतं.
आणि दाढी वाढवली होती यांनी.
दिवाळीचा फोटो होता ना आपला, आपण दिवाळीचा 3 वर्ष झाले त्याला, 3-3.5 वर्ष झाले त्याला.
हे बघा इथं लिहिलं GK art. हो दिवाळीचा फोटो, 3 वर्ष तरी बघा अजून स्केच कसा आहे, 3 3.5 ना, त्याला कुठलाही स्प्रे मारलेला नाही, काही नाही काही नाही, तरी सुद्धा किती छान आहे बघा तिथं, है ना.
हम्म. हम्म.
हे बघा हे अर्धवट सोडून दिलं होतं माझं, <laughs> काढायचं अर्धवट राहिला.
हम्म. काढायचा होता, अर्धवट सोडलं.
नेक्स्ट हे तर नाही आहे, दुसऱ्या ह्याच्यात असं वाटते का आहे शेवटी.
हेच वाटतं.
हे बघा <laughs> मी काढली होती.
हे कोणी काढलं होतं?
हे बघा मला शिकवत होते ना तेव्हा मी काढली होती.
<laughs>
हसू नका हो, मी पण शिकते आहे, मला पण हळूहळू नाही का ड्रॉइंग शिकायची आहे, पण प्रयत्न करते, त्यामुळं अशी आली होती ती.
संपलं, खतम. हम्म.
पण बऱ्यापैकी काढली मी चांगली, हा मान्य करता ना.
त्याला नंतर तू नॉर्मल काढलं होतं, नंतर मी त्याला हे केलं होतं.
पण मी शिकते ना थोडं थोडं.
हा, नंतर त्याला हे दिलं होतं, शेप शेप दिला होता त्याला मी.
ही बाई पण मीच काढली होती.
<laughs>
आता नेक्स्ट ड्रॉइंग दाखवते बरं.
हे लय फालतू आहे ते हा.
हा नाही, हे हे तर माहिती आहे का, टिकटॉकचं आहे डायरेक्ट.
नको टाकू नको, ते लय भंगार काढेल. ते टाइमपास टाइमपास मध्ये सगळ्यात पहिले ते. आता याच्या अगोदरच आहे. 2020.
हे हे असंच काढलं होतं मामांचं.
20चा ना? 20.
ही बघा, ही सगळ्यात भारी बरं.
हा
माझं सगळ्यात पहिलं काढलं होतं बरं यांनी, बघू शकता.
अशी दिसायची. छान दिसायची.
छान दिसत होती. कशी दिसत होती?
छान होती ना.
<laughs> यांना पहिल्यापासून खूप जास्त नाद आहे ड्रॉइंगचा. तर माझी सगळ्यात अगोदरची ड्रॉइंग आहे, फर्स्ट ड्रॉइंग आहे. आणि हे आमचे दीर आहेत, ह्यांचा भाऊ आहे. ही देवीची काढली होती त्यांनी. नंतर ती आधीची आहे ना, ती थोडीशी नाही का बरोबर नव्हती आली, मग परत परफेक्टमध्ये ही बनवली होती.
छान. हम्म.
आणि टिकटॉकमध्ये आपण काढत होतो ना, लोक बोलले आणि <laughs> कोण आहे ये, कोण आहे, कोण आहे.
हम्म. हे हे काय बोलतात? कोण आहे?
ही माहिती आहे का, अर्धी मी केली होती. तर ह्यांना म्हटलं की नाही का मला लुक जरा प्रिन्सेस सारखा करायचा आहे. तर ह्यांनी बघा डायन बनवून ठेवले, सगळे केस बिस लंबे लंबे करून ठेवले. ते इथं बघा मुकुट वगैरे लावून ठेवलं.
हम्म.
काय बी करते ही.
बघू पुढचा.
आणि लय दिवसांनी दिसली.
हे.
हे त्या टिकटॉकवरच्या ताई होत्या, त्यांनी म्हटलं होतं की माझी पण ड्रॉइंग काढा. आणि यात तर लय जब्बर ड्रॉइंग्स आहेत.
हम्म. ए, ते काय?
<laughs> यात लय जब्बर आहेत बघा. अमिताभ बच्चन, हा हिरोच्या ड्रॉइंग्स काढायचं येड.
हम्म.
अमिताभ बच्चन काढला, टायगर श्रॉफ, हे बघा कसला भारी आलंय.
त्यांना तर ओळख.
लक्ष्मीकांत बेर्डे. तर अशा ड्रॉइंग्स बनवतात बघा हे खूप छान छान. आम्ही लवकरच इन्स्टा पेज पण ओपन करणार आहे. खूप दिवसाचं ह्यांचं चालू होतं की मला करायचंय करायचंय, म्हटलं आता.
आता बरेच दिवस झाले आता हातात पेन्सिल नाही. बरेच दिवस झाले हातात पेन्सिल नसल्यामुळे जरा हात पण वळत नाही. आणि हां, आणि जरा बसून म्हणलं तर कंटाळा येतो मला आता.
पण भारी काढताय, अजून पण भारी काढतात बघा किती सुंदर आली आहे. कधी कधी शिकले तुम्ही, कोणाकडून शिकले, का असं शिकले स्वतःहून?
सेल्फ असंच आवड होती जास्त शाळामध्ये चित्र काढायची.
हा मग तुम्हाला तर लय मग शाळेमध्ये आकृत्या बिकृत्या मस्त येत असतील काढायला.
हां. हम्म.
सगळे म्हणत असेल मला दे काढून, मला दे काढून.
बरेच जण माझ्याकडनं चित्र काढून घ्यायचे, मला 5-5 रुपये द्यायचे काही काही.
<laughs>
पाचवी सहावी सातवीला.
मग स्पर्धेत वगैरे भाग घेतला तर भेटत होते ना?
घ्यायचं ना, घ्यायचं ना.
ह्यांचे खूप सारे मेडल्स पण आहेत अजून, सर्टिफिकेट सुद्धा आहेत असून घरामध्ये.
सर्टिफिकेट आहे ना माझं. सर्टिफिकेट आहे की.
दाखवीन एखाद दिवशी निवांत. लय मोठे सर्टिफिकेट जमा केलेले आहेत त्यांनी, अजून तसेच आहेत. मेडल आहे तर ते वरती पडेल, पण ते खराब झाले मेडल. ते म्हणजे सामानामध्ये ठेवलेले ना, त्यामुळं खराब झाले थोडेसे.
हम्म. ते रनिंगचे आहे मॅडम.
रनिंगचे आहेत का?
हम्म.
रनिंगचे फोटो वगैरे पण आहेत त्यांचे. त्यांना प्राईज भेटलं होतं त्याचे.
मॅरेथॉनचे आहे ते.
हां, तर बघा कशी वाटली ड्रॉइंग्स,
<laughs>
खूप छान छान.
नंतर काय बनवलंच नाही ह्यांनी.
नंतर नाही बनवलं ते यार, ते काम करून करून आपण काय कामाला जाऊन थोडंसं टाइमपासमध्ये बनवायचो आपण.
कामाच्या नादात काय भेटत नव्हता. पण ह्याच्या बघा ना, कुठला स्प्रे नाही काय नाही, साध्या पेन्सिलने काढलेले आहेत हे सर्वजण.
हम्म.
तेव्हा तो चार
ते मी चारकोल वगैरे पण तसंच राहिलं ते कामाच्या ह्याच्यात.
हे सामान नंतर घेतलेलं.
नंतर आजारी पडलो होतो ना मी, है ना, त्याच्यानंतर.
लहानपणी हे पण स्वप्न असायचं, पेन्सिल भेटायची.
पहिले मग शाळेत असताना मग हे पण 20 रुपयाला भेटायचं एक हे.
हे असलं.
हे पण 20 रुपयासाठी पण म्हणजे बराच दिवस त्याला वाट बघायची. असं एवढं कलर, फक्त एवढेच सहा कलर.
आणि तुमच्यात लगेच संपून जात असन चित्र काढू काढू.
हां, नाही मी नॉर्मल वापरायचो ना मग त्यात हे करून 20 आपलं 12 कलरचं जरा घेतलं मग ते सगळे कलर भेटायचे त्यामध्ये. आणि हे फक्त त्यात सहाच कलर असायचे. मग यात काय करा तुम्ही, सहा कलर भेटले ना मग सहा कलरमध्ये मग मिक्स कलर करून करून मग वेगवेगळे कलर बनवायचे त्यातून. मिक्स कलरमधून तिसरा कलर.
आर्टिस्ट. हे ब्रश पण नंतर घेतले बघा.
आणि हे तर मग असला हे कलर तर बापा कधी भेट.
लहानपणी मी जायचं ना डीमार्टला, तेव्हा बघायचे ना, पण मला नव्हती येत एवढी ड्रॉइंग.
तेव्हा ह्या कलर पेन्सिल तर कुठं भेटत पण नव्हते ते आमच्या तेव्हा त्यावेळेस कोणते होते?
खडू.
ते खडू होते ते जेल खडू.
आणि त्या बारक्या बारक्या पेन्सिल भेटायच्या की एवढी एवढीशा असायच्या, एवढ्याच असायच्या,
ते ते एवढेच ते खडूच खडूच ते बारीक तेलकट खडू.
तेलकट खडू. नंतर हे सगळं सामान घेतलं आणि खूप दिवसानंतर ही ड्रॉइंग बुक काढली आहे बघा, नवीन नाही आणलेली.
हम्म.
ही एक आहे, ह्या दोन बुक्स आहेत है ना.
ती तर कोरीच राहिलेली.
हां, ती कोरीच आहे. हे आपण सगळं डीमार्टमधून सामान आणलेलं, हे ड्रॉइंग बुक पण.
हम्म.
आणि त्या टायमिंगला ना, टिकटॉकच्या टायमिंगला तर जास्त नाद लागलेला, कारण कोविड चालू होता आणि घरीच होते ना, त्याच्यामुळे काहीतरी.
हे टिकटॉकमधली ही भरल्यानंतर आणली ती.
ह्याच्यात त्याला भारी काढले.
हम्म.
हे तर खूप छान येल होते. तर कशी वाटली आर्टिस्ट, आमचे आर्टिस्ट बसले तिथे. तर आहे, बनवतायत, थोडं थोडं चालू आहे.
हम्म.
अजून जर म्हणजे प्रॅक्टिस केली ना तर खूप जास्त परफेक्ट होतील. आणि इन्स्टावर खूप सारे पेज बघितले जे की ऑर्डर घेतात म्हणून, तर ह्यांना म्हटलं होतं मी स्टार्ट करा आपला इन्स्टा पेज, तर लवकरच बघू इन्स्टा पेज पण सुरुवात करायचं आहे. आणि म्हटलं की आज तुम्हाला हे बसले होते तर म्हटलं दाखवावं ह्यांच्या ड्रॉइंग्स वगैरे. आणि मी पण थोडं थोडं शिकते यांच्याकडनं. <laughs> काय हो, आर्टिस्टची बायको शोभली पाहिजे ना मग, त्यामुळे मी पण शिकते थोडं थोडं यांच्याकडनं. मग कसा वाटला आजचा, म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवून टाकावा है ना. तर आता चालू आहे बघा, शेवटचा मंथ चालू आहे, राहिले थोडे दिवस.
हम्म. विसरत नाही कोण, फक्त हात आहे ना आपला, हात वळत नाही. नाही तर विसरायला काय, कला कधी विसरत नाही कोण, कोणतीही काही कला असत नाही, ते डोक्यातनं जात नाही. आणि बऱ्याच दिवसांना हातात पेन्सिल आल्यानंतर हात जरा पूर्ण वळायला वेळ लागतो.
है ना?
आता हे बसले, मला पण शिकवा थोडं थोडं. बघा किती छान झाले, कालपासून बसले काम करता करता थोडं थोडं काढतायत. कसे आले नक्की सांगा, तुम्हाला कशा वाटल्या सगळ्या ड्रॉइंग्स. आणि माझं पण काय म्हणतात ना, यांनी काढून दिलं ते नकाशात, तर कसं वाटलं? <laughs> तर ते असंच काढायचो आम्ही टाईमपासमध्ये आहे ना, त्या टायमिंगला.
टाइमपास.
मी म्हटलेलं की मला नाही का असा लुक बनवायचा आहे, तर ह्यांनी डायरेक्टली असे केस बिस काढून दिले मस्तपैकी ते,
टाइमपासमध्ये व्हिडिओ त्यावेळेस.
आणि सगळ्यांना पाठवून दिले फोटो, सगळे हसत होते. तर कसं वाटलं नक्की सांगा. आजचा छोटासा व्हिडिओ बनवावा म्हटलं, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनल कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मेन छान छान कमेंट्स करा.
काय आता थोडे दिवस राहिले आता काजलचे पण.
दिवसभरात आले म्हणजे,
हां, तसं नको म्हणू.
दिवसभरात आले म्हणजे कमी कमी होत आले असं, वेगळं नका समजू.
हां, नाही नाही, तोंडात काही पण आणते.
नाही असं नाही, मी असंच बोलले सहज.
तर थोडे दिवस आपले राहिलेले आणि लवकरच आपल्या घरी नवीन पाहुणा येणार आहे. <laughs> आलेला आहे पण.
काही नाही अजून,
मग
बघू, भीती वाटायला लागली आता जसे दिवस जवळ येईल.
झाला आता एक महिना लास्ट.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगू किती तारीख दिली आहे, काय दिली आहे.
हां,
भीती वाटते आता दवाखान्यात जायला पण, कधी साधी सुई घेतलेली नसते, आता एवढं सारं फेस करायचं. आणि हे तर लय गोंधळून जातात. मी थोडंसं रडायला लागले, काय झालं ना, मग दुखायला लागलं ना, मग हे लय जाम घाबरतात. <laughs>
मग कशा आहात तुम्ही सर्वजण?
काय नाही. हां.
तर बऱ्याच दिवस झाले आता मी व्हिडिओज बनवला नव्हता, तर म्हटलं व्हिडिओ बनवा म्हटलं आज काहीतरी. चला टाइमपास.
व्हिडिओ बनवत नाही तरी पण तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वाचून खूप छान वाटतं.
तरी एक दोन रील मी टाकत असतो त्याच्यावर अपडेट म्हणून.
हां.
थोडं आता कसं आहे, जास्त व्हिडिओ बनवणं पण बरोबर नाही वाटत मला पण सध्या
नको वाटते
ह्या टायमिंगमध्ये.
तरी पण भेटेल तसं. जास्त तर रील्स बनवतो, मोठे व्हिडिओ थोडे स्टॉप केले सध्या, पण तुम्हाला कळू लवकरच काहीतरी चांगली बातमी.
हां,
आम्हाला पण घाई आहे.
घाई झाली.
घाई झाली आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, छान छान कमेंट्स करा आणि यांची ड्रॉइंग पण कशी वाटली ते पण सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
एवढं परफेक्ट नाही आपण.
परफेक्टच आहे.
हां, एवढं परफेक्ट नाही आहे, माझ्यापेक्षा किती परफेक्ट असणार.
कोण बोललं?
मी आपलं फक्त टाइमपास म्हणून करत असतो.
तर काजल म्हणली जरा टाइमपासला जरा थोडं वेगळं वळण द्या त्याला.
हां, म्हणजे चालू करा म्हटलं नाही का मी, कारण असे भरपूर पेज बघितले ना इन्स्टावरती आणि ह्यांनी पण दाखवले मला. तर म्हटलं बघू.
म्हटले ऑर्डर वगैरे घ्या तुम्ही, तुम्हाला जमतंय तर करा. दुसरे कामं करण्यापेक्षा हे तरी करा.
जमते म्हणजे खूप छान ड्रॉइंग्स करतात.
बाहेर दुसरे कष्टाचे कामं करण्यापेक्षा तुम्हाला कला आहे म्हणले.
बाहेर नको वाटतं. आमचं कसं आहे, आमचं चालतंय ऑनलाईन यूट्यूबचं पण आम्हाला बऱ्यापैकी भेटते पेमेंट, मग कशाला असं वाटतं ना. कंपनीमध्ये एकतर काम खूप हार्ड असते, पहिल्यासारखी नाही आहे.
चला मग भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला अपडेट देत राहू आम्ही.
हां. हां.
आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.